नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी बनवणार आहे मोड आलेल्या मुगाची भाजी, तेही वाटण न वापरता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी मोड आलेले मूग घेतले आहेत. तर सर्वात पहिला मी कुकरमध्ये मूग शिजवून घेणार आहे. स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर पाणी घालते. झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या होईपर्यंत आपण साहित्य बघूयात. तर वाटण न वापरता मी मोड आलेल्या मुगाची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे, चार ते पाच लसूण घेतले आहेत, त्यानंतर कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि लाल तिखट घेतला आहे दोन चमचे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, पाव चमचा हिंग घेतला आहे आणि एक चमचा गरम मसाला घेतला आहे. तर शिट्ट्या झाल्या आहेत, गॅस मी बंद करते. शिट्ट्या झाल्या आहेत, गॅस मी बंद करते. मूग शिजले आहेत की नाही बघायचं आहे. तर मूग शिजले आहेत. आता मी फोडणीला देते. तर त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. दोन चमचे तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर मी लसूण घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालते. लसूण आणि कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो घालते, परतून घेते छानपैकी तेलावरती. झाकण ठेवून वाफेवरती कांदा आणि टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटानंतर मसाले ॲड करायचे आहेत. पहिल्यांदा ढवळून घेते. सर्वात पहिले लाल तिखट घालते दोन चमचे, त्यानंतर हळद घालते, त्यानंतर गरम मसाला आणि त्यानंतर हिंग घालते.
मिक्स करून घेते. शिजवलेले मूग घालते, पाण्यासोबत घालायचे आहेत. वर खाली करून घेते. त्यानंतर घालते चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते. आठ ते दहा मिनिटं भाजी वाफेवरती आहे. झाकण ठेवते. मधून भाजी चेक करायची आहे. पाणी जर कमी झालं असेल तर दोन तीन चमचे पाणी घालायचं आहे. पुन्हा झाकण ठेवते आणि भाजी शिजवून घेते. तर बघा, भाजी शिजलेली दिसते आहे. कोथिंबीर घालून घेते. मिक्स करते. गॅस मी बंद करते. तर पहा, मोड आलेल्या मुगाची मस्त चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे, तेही वाटण न वापरता. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.